नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेणार, दरमहा वेतन मिळणार. मोठी बातमी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा पुनर्नियुक्ती देणार, दरमहा वेतन मिळणार. या बातमीचे शीर्षक आहेत, शासन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा पुनर्नियुक्ती देणार व त्यांना दरमहा वेतन मिळणार. जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तसेच आज आपले पोळा या सणानिमित्त सर्व सन्माननीय सदस्य, कर्मचारी आणि शेतकरी या सर्वांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. आजच्या घडीची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा काम करण्याची संधी उपलब्ध. शासन सेवेत कर्मचाऱ्यांना पुन्हा पुनर्नियुक्ती ने मूळ पदावर नियुक्ती देणार, त्याचबरोबर वेतन व भत्ते देण्याची स्पष्ट तरतूद केली आहे. चला तर पाहूया या बातमीचे स्पष्टीकरण, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. तर चला आपण पूर्णपणे स्पष्टीकरण करूया. तर शासनाने आता प्रत्येक महिन्याला विशिष्ट वेतनावर आवश्यकतेनुसार आता रिक्त पदावर पुनर्नियुक्ती करण्यास अखेर बोर्डाने मान्यता दिली आहे. म्हणजे सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना पुन्हा नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी सर्व प्रादेशिक रेल्वे आणि सार्वजनिक क्षेत्रातील सर्व उपक्रमांना पाठवलेल्या परिपत्रकात बोर्डाने म्हटले आहे की आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची पुनर्नियुक्ती केवळ एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत वैध असणार आहे.
बोर्डाने जारी केलेल्या परिपत्रकात असे म्हटले आहे की राजपत्रित अधिकाऱ्यांच्या रिक्त पदामुळे आता भारतीय रेल्वे येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन सध्याच्या आवश्यकतेनुसार रिक्त पदावर सेवानिवृत्त रेल्वे अधिकाऱ्यांची आता पुनर्नियुक्ती करण्याची मंडळाने मान्यता दिली आहे. तसेच उपक्रम उपक्रम आहेत त्यांनाही सुद्धा मान्यता दिली आहे. परिपत्रकानुसार सेवानिवृत्त रेल्वे अधिकाऱ्यांना पुन्हा सेवेत घेण्याचे अधिकार मात्र आता महाव्यवस्थापक यांना देण्यात आले आहे. पुनर्नियुक्तीसाठी सोळा अटी आणि शर्तीही ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्या अटी आणि शर्तीच्या अधीन राहून कर्मचाऱ्यांना नियुक्ती देणार आहे, तीही पुनर्नियुक्ती. महामंडळाने यासाठी कमाल वयोमर्यादा पासष्ट वर्षे ठेवलेली आहे. सल्लागाराच्या नियुक्तीबाबत पुनर्विचार केला जाणार नाही असेही परिपत्रकात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांना दरमहा पंधरा दिवस पगारी रजाही मिळणार आहेत, पण या रजा ना बदली केल्या जाणार ना ह्या रजा कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करता येणार नाहीत आणि याशिवाय करार पूर्ण झाल्यावर या रजाच्या बदल्यात कर्मचाऱ्यांना कोणतेही पैसे दिले जाणार नाहीत असेही परिपत्रकात स्पष्टपणे नमूद केले आहे. यासोबत परिपत्रकात असेही नमूद केले आहे की सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना एच आर ए आणि सरकारी निवासस्थानाचा लाभ मिळणार नाही, मात्र घर ते कार्यालय आणि कार्यालय ते घरी येण्यासाठी वाहतूक भत्ता दिला जाणार आहे. सोबतच पुनर्नियुक्तीच्या वेळी निश्चित केलेले वेतन संपूर्ण करार काळात मात्र समान राहणार आहे, त्यात वाढ होणार नाही, प्रत्येक महिन्याला सारखेच वेतन राहणार. सल्लागार म्हणून नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना सल्लागार म्हणून काम करत असेल तर त्यांना ऑफिस टूरसाठी मात्र टी ए आणि डी ए ची व्यवस्था करण्यात आली आहे. युपीएससी आणि एमपीएससी मार्फत विभागीय परीक्षेतून एखाद्या व्यक्तीची नियुक्ती झाल्यास त्या पदावर असणाऱ्या पुनर्नियुक्ती संपुष्टात येईल आणि तेथे युपीएससी आणि एमपीएससी चा माणूस भरण्यात येईल आणि पुनर्नियुक्तीचा अधिकार तत्काळ काढून टाकण्यात येईल आणि नवीन येणाऱ्या माणसाला सामावून घेण्यात येईल, नोकरी देण्यात येईल असे परिपत्रकात नमूद केले आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स, तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.